फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
पौर्णिमा, मी तुझा कोणीच नाहीये का? आजपर्यंत आपल्यामध्ये जे प्रेम होतं ते अपुरं पडलं.
अहो काय बोलताय तुम्ही? तुम्ही तर माझं सर्वस्व आहात. तुम्ही आहात म्हणून या वाड्यात मला स्थान आहे. तुम्ही आहात तर मी आहे.
खोटं आहे पौर्णिमा, खोटं आहे हे. मला वाटत होतं इतक्या वर्षात तुला जे काही प्रेम दिलं तेव्हा तुला काहीही लागलं, काही दुखलं खुपलं तर सगळ्यात आधी तू मला सांगशील. या वाड्यात लोक मला बायको वेडा म्हणतात, तेही मला कधी बोचलं नाही. इतकी वर्ष आपण सुखाचा संसार केला, ही माझी समजूत शेवटी भास ठरली.
अहो काय झालंय? माझं काही चुकलंय का? मी तुम्हाला काही बोलले का? हे बघा, मी जर काही बोलले असेल तर.
पौर्णिमा, अगं माझ्यासाठी तुझा जीव लाख मोलाचा आहे ग, आणि तो तू असा टाकून द्यायला निघालीस. पहिल्यांदा तू असं वागलीस त्यावेळेला मी समजून घेतलं. तुझ्या हळव्या मनावरती त्या मनोरमाने आघात केले. तुला काय करत होतीस हे सुद्धा कळत नव्हतं. त्यावेळेला मी तुला एका शब्दाने तरी बोललो का ग? मग पुन्हा आता तेच का करतेस का?
अहो मी तसलं काहीच नाही.
तसलंच आहे, तसलंच आहे ना पौर्णिमा. मूल होऊ द्यायचं की नाही हा निर्णय नवरा बायकोनी दोघांनी मिळून घ्यायचा असतो. मग हा निर्णय तू एकटीने कसा काय घेऊ शकतेस? आणि हे माहिती असताना की हे मूल जर का जन्माला आलं तर तुझ्या जीवाला धोका आहे.
हे सगळं तुम्ही माझ्या समाधानासाठी सांगताय. मुलगा कोणाला नकोय आणि मुळात मलाच तुम्हाला तुमचं नाव चालवणारा वारस द्यायचा आहे. माझी शपथ आहे तुम्हाला. भावनेच्या आहारी जाऊन नाही मी निर्णय घेते किंवा अक्कादाना वारस हवाय म्हणूनही नाही घेते. मला समजून घ्या.
पौर्णिमा, कसं समजून घेऊ तुला मी, कसं समजून घेऊ सांग ना. मला माहिती आहे हा निर्णय तुला मृत्यूच्या दारात घेऊन जाणार आहे, तरी कसं समजून घेऊ तुला मी?
तुमचं माझ्यावर प्रेम आहे ना, मग माझी तुम्हाला शपथ आहे. मला प्लीज समजून घ्या. मला कळतंय सगळं, पण तरी समजून घ्या हो.
आणि मुळात मीच तुम्हाला तुमचं नाव पुढे चालवणारा वारस द्यायचं ठरवलं आहे.
या विठूचा गजर हरी नामा.
अगं गाणं कसली गातेस? पाणी तापलं का?
होता होता
होता होता काय, दादा येईल इतक्यात.
असा करताय आत्यानू, वहिनींका पहिल्यांदा नाश्तो देतय आणि मग त्यांका पाणी काढून देतय.
भारीच कौतुक चाललंय हो तिचं. मकरात ठेवून पूजा करा म्हणावं. डोक्यावर बसून ठेवली नुसती. मी म्हणते माणसानं कधी ना कधी मरायचंच असतं, मग वाड्याला वारस देताना मेली तर काय हरकत आहे?
माझी हरकत आहे. पौर्णिमा माझी सून आहे, माझी लेक आहे आणि कुठल्याही परिस्थितीत मी तिला तिच्या जीवाशी खेळ खेळू देणार नाही.
अरे नको खेळू दे. अक्कादाना वाड्याला वारस मिळावं म्हणून बिचाऱ्या तळमळत आहेत हो, आणि ही अवदसा पाच पाच पोरींना जन्माला घालते.
भागीरथी, माझं डोकं सटकायच्या आत तुझ्या तोंडाला आवर घाल.
आता माझ्यावर कशाला डाफरतायत सगळे? माझ्या मिलीचं काय आहे?
गंगे, पाणी गरम झालं?
होता होता, मी पाणी काढतोय. हा
लवकर घेऊन ये.
तरी सांगत होते हो ही पोरगी करू नका म्हणून, माझ्या मिलीचं कोणी ऐकणार नाही. करू दे, मला काय करायचंय.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची,
पमा करते ग, थांब ना जरा. ए नामा गप ना रे, खरंच रे नामा गप्प बस ना जरा.
उगाच नाही गावातल्या बायका माझ्यावर जळतात. मी हायच तशी देखणी. मी कशाला आरशात पाहू ग. वाड्यावर तयारी सुरू झाली असेल ना हळदी कुंकवाची? कोण सांगल मला? मी अशी घरात एकटी बसून राहणार आणि वाड्यावरच्या बायका नटून थटून जाणार. कसं कळेल मला वाड्यावर काय चाललंय ती? हा.
फटके मारू आता तुला.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठल
नामा गप ना रे. पमे, ए ढमे, पमटुकली,
माऊली.
ए पमटुकली, अगं माझी बाय ती कशी हायस ग? हा कशी हायस? काय आमचं काही चुकलंय का? <laughs> असं काही विचारतेस? तुझी तब्येत ठीक नाहीये का? माझ्या तब्येतीला काय झालं? लय बी हाय बी. केवढी काळजी करतेस ग बाय माझी. तू कशी आहेस? तू कशी आहेस ग? आणि तू ठीक आहे ना?
ठीक आहे.
मी
म्हणजे तशी लई गोड दिसतेस तू, पण तरी नटिवते मी तुला. म्हणजे कसं आहे ना व, फिरायला जायचंय ना हो तुम्हाला वाड्यावर?
वाड्यावर
फिरायला? होय, वाड्यावर फिरायला जायचंय. आणि वाड्यावर गेलात ना तुम्हाला मी लाडू देणार आहे.
लाडू?
होय, धम्मक लाडू. काय म्हणलीस? अगं नाही गं, केवढी घाबरते ती मला. धमक लाडू नाही, राजगिऱ्याचा लाडू देणार आहे, राजगिऱ्याचा.
राजगिऱ्याचा
तुला लय आवडतो ना? ठाऊ आहे मला. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, वाड्यावर गेल्यावर वाड्यावर काय चाललंय काय नाही हे मला व्यवस्थित येऊन सांगायचं, म्हणजे इसकटून सांगायचं. कळलं काय ग?
पण आमच्या काही लक्षात नाही राहिलं तर? आम्ही काहीतरी विसरलो तर?
लाडू हवाय ना व?
राहील. नाही नाही, सगळं लक्षात राहील आता.
होय ना?
हो हो हो,
<laughs> लाडू आहे ग माझा लाडू. तुला मी 2 लाडू जास्त देईन.
चालेल.
हो, चला निघा निघा बघू निघा.
हा हा, चला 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 चला, वाड्यावर चला, वाड्यावर चला.
अरे एक गोष्ट लक्षात ठेव, वाड्यावर काय चाललंय काय नाही हे नीट येऊन सांगायचं, व्यवस्थित ऐकायचं काय चाललंय काय नाही ते. कळलं का ग तुला? हे तुला कळलं का ग? आणि लाडू तुला कळलं का रे?
कळलं.
चला चला निघा निघा, लाडू करायला घेते ना हो मी. चला
चला.
लाडू लाडू लाडू. राजगिऱ्याचा लाडू काम करणार आणि वाड्याचे समदे राज बाहेर काढणार.